आकडे कोण सात आकडे कोण सूट करते का पत्त्याची शपथ असा गाडू मारला सर्वजण माझ्या कानावर हात.
हा.
नाही.
काय?
तुझ्या तो सभा कशी होती हो?
खळबळ करत होती.
आता मग पाण्यापेक्षा पातळ करून टाकले, पातळ.
काय पाणी ओतलं की का?
शीतळ शीतळ.
शीतल को?
शीतल ती नाही, शीतळ म्हणजे थंड करून टाकलंय.
हा, थंड.
असं माझा भय असा.
हा.
असे भयामध्ये पाच असत.
कोणते रे?
घरात भय घरकऱ्याचो, गावात भय गावकऱ्यांचो, देवळात भय देवाचो, अरण्यात भय वाघराचो, आणि या सभेच्या पाणी बागाचो.
घरापुरता. गावापुरता. देवळापुरता. अरण्यापुरता. भले शाबास.
काय?
काय?
हात जोडतो होय, पदर पसरतो होय.
हा. गाडी नेसली की का?
नाही नाही नाही, नाही नाही. आणि काय मागण घेत?
हा.
आज असा देवाची जत्रा.
होय.
कुणी गडबड करू नये, कुणी भांडण करतो, कोणी कुणी कुकारे मारू नये, कोणी शिट्टी मारू नये, कुणी कुणाच्या जागेवर दुसऱ्या जागेवर बसून अशी माझी नम्र विनंती असा.
हा. हा.
काय?
काय?
तुम्ही सण काय काय केला?
टाळ मृदुंगाचा केला गजार आणि हरिनामाचा केला घोष.
आता माझ्या अवघ्या सभेचा पान टाकले दोन.
हा.
लाईट.
काय?
आंब्यावर जांभो, माडावर गाय, कोंबडीवर दोंडो आणि बायको खाली दाबलो.
सकाळपासून कोण भेटलं नाही की काय तुला?
म्हणजे काय आला?
अरे आंब्याला जांभे कसे लागतील?
या तुमका कळाक नाही.
नाही.
कट्टा फू कट्टा फू फुकट गेला.
हा.
नाही.
काय?
एक श्रीमंताचो पोरगो गरीबाच्या घरी कामाक होतो.
हा. ये लोक ठिकाणावर आगी घाण ठेवलं कोणाकडे.
आला.
अरे श्रीमंताचा पण गरीबाचा कामाला कशाला राहील?
अहो, तुमका ऐकाक चुकला.
हा.
ओ गरीबाचो गरीबाचो.
हा, गरीबाचा पण श्रीमंताजवळ असेल.
त्याचा नाव टेंब्या.
काय पेटवतात तो?
तो टेंबो.
हा.
या टेंब्या.
हा.
सकाळी उठलो, तोंडावर शिरा मारल्या तर मारल्या.
हा. त्या काट्या बोराडीचं.
काट्या बरटाचं नाही, तोंड धुल्यान तर धुल्यान.
हा. हा.
गेलो तसं आड्यात रिगलो.
आड्यात त्या सकाळीच घ्यायला की काय?
वाड्यात वाड्यात.
आड्यात. हा.
सगळी गोरवा सोडल्या आणि माळावर नेऊन पकडल्या.
हा. वाळत घातली ना सुकत.
होय, देवान भिजलं काऊन ना कसा नाही हो.
तर. तर.
माळावर सोडा सोडून सोडून घातल्या.
हा.
लक्षितार वरती इला.
ये, दुपारचं नक्षत्र दिसतं की काय?
सूर्य मात्याने इलो.
हा.
पोराच्या पोटात कावळे आरडाक लागले.
गाड्यावरचे.
हाडार फिरतात ते नाही.
मग?
भुकेन कावकू कावकू जाऊक लागला.
हा.
आरते परते बघल्या.
हा.
एक सरकारी आमराई होती, सरकारी आमराई.
सरकारी मालमत्तेची.
होय, होय.
हा.
अशी रंगतुळाच्या कंटुळा तयार झाली पिकात.
होय? हा.
कोणकोणत्या जातीची माहिती असं?
कसली?
हापूस ना नको, बापूस ना नको.
बापूस कोणाचा?
माझो न्हय.
होय.
चार पाच नवीन जात असा.
हा, हा.
समजला?
हा.
यांका माहिती आहे. करेलू ना नको, परेलू ना नको, फर्नांडिस ना नको.
ए, इथे कोणतरी असेल तर मारेल तुला.
काय म्हणते त्याका?
फर्नांडिस काय?
तर?
गोवा फर्नांड.
माहिती नाही, नाही. जशी जशी गारपा तशी तशी फळा.
हा.
वरच पाणी सुटला.
काय पाटाचं?
शा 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 लाल गळात लागली.
हा.
जबन माळभर फिरलो.
हा.
10-12 गुंड्या जमा केल्या.
समाधी बांधायला.
माझी माझी समाधी बांधा होय.
तर? मग?
एक एक दगड सोडून दिला. दगड का वरताना आलो काय खाली आहे ना.
बरं.
वर्गातील निराशा.
हा.
आरते पट्टे बघले तर काष्टे हात घालून दिल्या.
तुझ्या?
माझ्या नाही.
मग?
आपल्या.
हा.
काष्टी सोडल्या.
हा.
काष्टाचा केला साडू.
साडू तुझ्या मेवण्याचा नवरा.
हे झाला का ते सांगा नको.
मग साडू कोण?
काय म्हणतो का आता?
अरे तो खाडू.
खाडू खाडू.
हा.
रपारप चढलो, पाच पन्ना ढकलून दिले.
जमिनीवर.
जमिनीवर काय पटकन सांगा गेलं जमिनीवर. तुम्ही दमा भागात गेला घराकडे.
हा. हा.
दुपारी तुमच्या घरवाल्या तुका जेव काढल्यास चांगलं पाट ठेवल्या नाही समजला तर जेवण पाटाखाली घालताना का खाऊन घेतला?
जेवण घेतो.
तसं त्यांना खाऊन घेतल्या.
हा.
भरपूर खाल्ल्यामुळे पोराच्या पोटात तुझे सुळांडे एक आडवं ठेवलं होतं.
हा.
त्याच्या आडवराने दाम दिल्या.
हा.
हा, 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 हा. त्याचा कुठे आंब्यावर नको.
ए सांगा तुला त्या चार पायाची काय माडावर कशी चढेल रे?
आला. तुमका नाही जमाची?
नाही.
माका जमतली.
कशी?
तुम्ही माकाच मदत करा.
हा.
जवळ तर बाजार बघा.
आता एकदम जवळ म्हणजे देवगड.
देवगडा जाऊ. हा, देवगड आज एकदम मधल्या वाटून जाऊया.
होय. होय, एकदम जवळ.
100 रुपयाची गाय आणि 50 रुपयाची राजू खरेदी करून घेऊन यावा.
हा. हा, राजू कोण?
दोरी दोरी दोरी.
हा, दोरी, हा.
तुमच्या तोला बोलाचे 10-12 झिरगा असलेल्यात बघा.
हा. हा.
सगळा रक्कमभर जमा करा आणि माडाच्या मुळात घेऊन चला.
हरी काढायला गेला.
काय करू?
हरी.
खड्डो काढून पुरूक नाही.
तर?
एका टोकान गायचे चारे पाय बांधा.
हा.
या टोक रावतलो शिल्लक.
हा.
आता का माडाचा शेवाळ्या.
हा, अरे कवाळ्या.
कवाळ्यात रप्पा रप पडला का सपासप गायवरती चढून जातली.
मरणार नाही ती.
मरतली तर काय जगतली?
मग?
होय, ही चालला काय ते सांगा नको.
हा.
तसा नाही, तसा नाही.
तर?
तर गोमंतका गोमंतका एक किशोर भंडारी नित्याचा उद्योग.
हा. हा. हा.
माडी काढले.
हा.
सकाळी उठलो.
हा.
चाल दिला ताडा
माडातून.
गेलो तर पाय ठेवले बापावर.
तुझ्या बापावर.
काय म्हणतो त्याला?
अरे माडाच्या खापावर.
हा, खापा खापा. जाऊन बसलो चिड्या.
अरे पिढ्या.
हात घातला वामण्याच्या गळ्यात.
वामन का जीव द्यायला बसलेला का त्यावर?
काय म्हणते त्याला?
अरे त्याला मृत्तिकेचा दामना म्हणतात. हा.
एक थोडं काढल्या.
हा.
त्याच्यात त्याका थोडी गावली.
हा.
तो म्हणता काय माहिती या काय खावली पोरा का काय विकू काय?
काय? हा.
रागाबरोबर दुसरा काढल्या.
हा.
दुसऱ्या त्याका गावली भरपूर.
हा.
त्याचा आनंद झालो, आनंद.
आनंद.
हा.
हा, आनंद.
हा, आणि त्याच्या काय सारख्या वाटला. तो वरतीच बसान गाव सुरुवात केला त्याला.
काय वाटलं रे?
माझ्या तर माझाच का वरतूनच गेला आता.
हा.
तुमका मनान दाखवतो एकदा.
एक म्हण काय?
परत परत म्हणत नाही ना.
नको, एकदाच म्हण.
धरा ठेको.
हा.
आदुरुकाच्या बाजुरुका थोरल्या मनात. आदुरुकाच्या बाजुरुका थोरल्या मनात. नवऱ्या वांगडा घेडो इलो फारच्या सत्तेत. एका म्हणतात माडावर काय.
हा.
हा.
ए.
काय?
कोंबडीवर धोंडा लागा रे.
तर सांगा का तुला तुमका?
बघ, जमलं तर सांग.
जमला तर.
हा.
हे, जमत असं होता.
हा.
नाही.
काय?
कमी तर दोन चार गावच्या हौशी बहिणी सर जमलेले असत.
होय.
कोणते दोन, कोणत्या तीन, कोणत्या साडेतीन कोंबडे असतले.
हा. ए, अर्धी कोंबडी असते की काय?
तुका माहिती नाही?
नाही.
कोणा काही विचारा.
हा.
अर्धी कोंबडी म्हणजे काय तर कोणतरी सांगतला.
हा.
ओ, खुडकाची कोंबडी असतात ती का अर्धी कोंबडी म्हणतात?
हा.
ती कोणत्या गजालीत नसतात, डायरेक्ट फक फक सगळ्या जमा करा.
हा.
खाली घाला राख.
हा.
वर ठेवा कोंबडे.
हा.
वर ठेवा भली मोठी बुट्टी. त्याच्यावर वर ठेवा दगड.
हा.
कधी काळा तो महिना सगळा तुका सकाळी याक गावतला.
हा.
एका म्हणतो कोंबडीवर धोंडो.
हा.
नाही.
काय?
मी शिवाचो मोठा शिवभक्त असोय.
पहिल्या की का?
त्यंबावरच्या नाही, पहिल्याच्या नाही.
मग कुठल्या शिवाच्या?
कैलासाच्या, कैलासाच्या.
कैलासाच्या.
काशी, गया, मथुरा, प्रयाग, सेतुबंध, रामेश्वरा पर्यंत आरत्या परत्या जितकी काय लहान मोठी तीर्थ असत, ती सगळी एका पावटीन करीत येतलय.
हा. हा. हा.
तोपर्यंत तुम्ही शिवा शिवा महादेवा म्हणा.
लवकरच या पाटी.
बघतोय कसं काय गावतात.
हा. शिवा शिवा महादेवा. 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 शिवा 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 महादेवा.
नाही.
काय?
काशीत गेलोय, भागीरथीचा स्नान केलंय.
हा.
शिवाचं मोठं शिवभक्त इसरलेलंय. हो, आता दारका द्यावा, दारका द्यावा.
हात पुढे कर.
हा, नाही. काय, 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 मामा.
अरे, त्याला दर्पण म्हणतात.
हा, दर्पण, दर्पण.
हा.
माहिती ना? हो, इतक्या लांबसून फिरायला होय.
हा.
कसा काय आता बघतोय जरा तरी.
काय? हा, बघ, बघ.
हो नाही.
हा.
आदित्य का ते ह्याच्या तोंडात लावून द्यावा जरा.
काय?
पावडर तसली.
हा.
नाही नाही, बुकी नाही कसली.
नको.
हो नाही.
हा.
चेरो पण चोरो आणि मोर पण मोरो ना.
मोर म्हणजे कोय.
हो बाई, आता ढिला का झालं बघा झिंगा होत.
मग?
मोरो मोरो माझा तोंड.
हा हा.
कोळशा पक्षी गोरा, कोळशा पक्षी गोरा.
होय होय.
गुळगुळीत नि सुळसुळीत. सकाळच्या रामपण ह्याच्या कोणत्या दारड दान की नाही, आता तिथे मुकुट असतो, उलट करून माझी पाठ घेतो. खाडा पडली, खाडा पडली.
बळणी कसली?
हो, जीभ लढेली.
हा.
बंदूक मारता सोडून बळणीक झाला, बळणी. हो, केदा मोठा दानर तुमच्या पुढ्यात बसला.
हा.
ठोकून घालला होतोय.
हा.
पण सामान अडू विसरलोय.
सामान कसलं? कांदे बटाटे?
होय होय, बरं बरं शोधून द्यावं, कुसक्या देऊ नको, छेतर तुमच्या कपाळ घालताय.
मग सामान कसलं?
काय नको आता.
चाल.
आता बाराचा सामान आहे, बाराचा.
कुठल्या कुडाळच्या की कणकवली?
हा, सांगताय तुमका. ते बाराचे एक मन काबळो आणि दोन मन दारू.
हा. कसली, देशी का विदेशी?
या शिरा मारल्या, हे बघा, खांबे धरून असतात तसे. आता बाराची बाराची. हो नाही.
हा.
या या बार भरलोय.
हा.
झाला.
चाल काय ते.
तुम्हाला माहिती ना?
हो.
जसं इला अंधार असून कपाळ असला तर या अंधारातून दोन फक्त गाव जावा.
हा. हा.
मी दोषा कमी ना असेल, माका लांब लांबसून भरात येतं, लांब लांबसून भरात.
काय वाटे घालायला?
हो, कापूर वाटे घालून.
हा.
शिकार करू.
हा.
एकदा का नियम धरलोय, नेमका माझा चुकाचो नाही, सवाच्या जाग्यात पडायचा नाही.
हा. हा.
हो नाही.
काय?
तुम्ही माका मदत करावा.
हा.
माका मदत करा.
कसली?
माझ्या कमर धरा.
कमर मोडली आहे की?
हो, पोरा काय वाट लावू नये.
काय?
पेट भरलंय मोठं.
हा.
बाटल्या बाटली तर उडावलंय की नाही, तुमका मी नाही होत, सकाळ तुमच्या आप शरण येतं.
हा. हा.
बघतोय हा.
हा, उडव.
तुम्ही टाकली खाली करा. वा, तुमच्या पेट आहे, माझ्या माका धपक्या कशा अंधारात चढेल. नाही.
काय?
जागा बरी नाही.
होय.
पाय सारा आपलं सकरे सकरे वाले पाय.
हा.
बरोबर धरले ना, हडसून बघते जमता का?
हा.
झाला.
काय झालं रे?
नाही.
काय?
पार चोनलो, तुझी तोटी फुटली आणि फटाक टुम झाला.
हा. हा.
हो, खडा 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 खडा.
अरे, धरण कोसळलं की का?
बांधत नाही बांध, तसं फुटलं कधीच आहे तुमचे.
मग?
निघाला का तुला एवढा मोठा आवाज येलो.
घाळा घाळा का?
काय लावायची हा? आज वाटच नाही तर दोस्तार गावलो.
हा.
समजला?
हा.
माका वाटलं बऱ्याच वर्षांनी एवढं दिसलो.
हा.
इलो दारातल्या माडार चढलो, भला मोठा आडसाड काढल्या, सोलल्या, टेमकी उडवल्या.
हा. हा. तुझी की आपली?
माझी होय, आडसाराची, आडसाराची ठेवल्या माझ्या हातीवर.
काय? कुकी?
टेमके. येतो मोठं म्हणजे टेमके हात होते.
मग?
आडसार आडसार पाणी ठेवल्या खाल्लं तो तू.
हा.
काय माका लागलं थोडं जेवता आता खाल्या.
हा.
बुटान घाण कसली आता कोणी काय शिरा मारल्या ना आता बोलायचं.
ये.
काय?
हळू बोल.
काय आला?
ब्रह्मदेव हवनाला बसले, हळू बोल.
हवनात किती बसले राखा अरे येतो राखा बसले का खाली येतो?
अरे हवनात नाही रे, हवनाला.
होय.
हा. होय.
त्याचा मोठा भांडवल कसला?
अरे ते चार वेद, सहा शास्त्रे, 14 विद्या, 64 कला, भुवना, आगमा, निगमा, 18 पुराणे परत काय घेऊन बसले.
हो, सगळं बरोबर फिरतो.
होय होय.
बाजू ठेवत नाही.
नाही नाही.
हो.
हा.
ते काय समजलं ते बघा.
काय?
त्या घेत घेत म्हटलं.
हा.
ते माका देती.
काय दुकान घालणार की काय?
दुकान माका जागाच नाही होतं दुकान घालू तर वाचून कसं त्याच्यावर जाऊ जाऊ हरकत नाही.
हो, मागून बघ.
जाऊ हरकत नाही.
होय होय, बिंदा.
ओ बुवा.
फिरतोय.
ओ बुवा. होय नाही.
हा.
तुमच्या बुवांचे दोन्ही फुटले.
काय?
का ना? ऐकायला नाही का?
बघ, जोरात हाक मारून बघ. होय.
ओ बुवा! नाही.
काय?
झाले ओ झाले.
काय झाले?
या गावचे वतनदार दादा.
काय कायमचे की का?
आजच्या रात्री पुरते.
हा, उद्या परत हवे.
घाटल्या पडल्या तत्व कोणी चालू
हा.
तुम्ही म्हणा.
हा.
तीन, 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 तीन.
काय?
बाकी तुमच्या बंबा मध्ये बरे. त्याचा मोठा जंगल वाढवलेली हा.
हा.
जनावरा कधी कुठून फिरतात.
हा.
माझ्या हातात घास मारणार होता.
होय.
वाटावलंय.
कसा रे?
माझ्या बायकोचा कुकू खऱ्यावर वाटावलं. आता लावतो चकचकीत समजला.
हा.
बाबा काय असं बघतोय.
बघ बघ.
नाही.
हा.
मामा नाही मामा.
मामा म्हणजे तुझी आई. तुझ्या आईचा भाऊ.
No, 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 no. याचं नाव घेणंच नाही का?
बस मामा.
हा, बस मामा, बस.
हा.
नाही.
काय?
दोन
होय.
माझा बाबा घनस, माझा बाबा घनस.
बाबा तुझा घनस, तू गांजाचा पोर.
मी आता काय सांगा नको.
येताना वळवळत आहात.
हाय. एवढा मोठा माणूस घनसा खाल्लाय.
मग?
नायकानो बाबानो बघा घनस.
हा, हा.
असा म्हटलंय. नाही कोण होय?
अरे.
नायक बुरसा, नायक बुरसा.
ए, बुरसा नाही रे, फुरसा.
फुरसा, फुरसा, फुरसा. नाही.
काय?
ही कर्मभूमी.
होय.
ज्यांना कर्म करूचा, त्यांना तानिस्तारूचा.
हा. हा.
असं पालखी बंद करते काय, बाहेर काढले रे काय हो?
होय तर, आज लवकर काढली.
माका जाग नाही.
जाग घ्यायला झोपला असणार तू.
झोपला ते निघलो.
हा.
माका वळखाक नाही तुम्ही?
काय? कोण तू?
मी शिंगयो.
शिंगयो म्हणजे बैल काय?
जातीचा नाही.
तर?
जातीचा नाही.
तर?
कुत्रीम, कुत्रीम.
कुत्री घेऊन फिरतो.
कुत्री घेऊन फिरतो.
होय.
बरं, तुमच्या आलेला तो पाठी लावतो.
हा.
तात्पुरतो हजेरी लावतोय.
हा, लाव.
गावाले माझ्या ओळखीचे असतात. फक्त नारळ देतले माका.
हा.
लाव हजेरी.
लाव, चाल. काय झालं रे?
तो नाही.
मग कोण?
मी वाजंत्री.
वाजंत्री? जंत्री काय मंत्री?
वाजंत्री.
हा, जंत्री.
सनई वाजवतोय.
हा.
सूर वाजवतोय.
हा.
तासो तरका लावतोय.
हा.
बोरसो ढोल असलो तर.
फोडून टाकतो.
हा, जोरात वाजवतोय.
हा.
समजला?
हा.
काय वाजवून दाखव तुमका? सनई वाजवून दाखव.
तुला काय जमेल ते वाजव.
जमत का बघतोय, हा?
चाल.
कापरी ताल मारते, कापरी ताल, समजला? दोन.
चाल.
ओके, हे बघा.
वाजव. मग काय?
नाही. एक लग्नाची वरात.
हा.
मळ्यासून चालली लग्नाची वरात.
हा.
त्या वरातीच्या पुढे होते वाजंत्री.
हा.
समजला?
हा.
त्यांच्या ते होक्या वाजवणार होतो.
हा.
त्यांना वाज गरम गरम काजीचा लावलेला ऐकला.
हा.
तो सगळ्यांच्या पुढे होतो.
हा.
तो कसं म्हणता?
हा.
ह्याचा पाटलाचा चालला वाजा आणि वरात की नाही, ती माझ्या वाजपारात चालली आहे म्हणता.
हा. हा.
आणि पुढे जाता आता की नाही, मेराच्या खाली पाय पडला, तर ऑफ झाला.
हा.
हो.
काय?
कोण हे?
अरे.
गवदाळी, गवदाळी.
हा, तांदूळ नाही दळत.
तुमच्या काय कापी तो या, भाकरी खाव, का लाव, ह्याच्या का लाव. दोन होय.
काय?
गोंधळी.
गोंधळी, नाव काय?
नाव चंदूदास.
गाव?
तुळजापूर.
कुलदैवत?
भवानी.
हा.
अरे देव, हिचा गोंधळ घालतलोय.
हा.
हो. नाही.
काय?
सनसनाट कान पडत मारा.
इकडे पुढे ये.
कोणाच्या? कोणाच्या?
कोणाच्या म्हणजे?
माझ्या नाही.
तर?
माझ्या काय हितला?
याला पखावज म्हणतात.
पखवाज म्हणतात.
हा.
माझ्या सगळं बक बक बक.
होय, होय.
मला सनसनाट.
हा.
माया
प्रीतीनं वंदिन चरण, माया प्रीतीनं वंदिन चरण, भक्तांची तू
नाही.
काय?
देईचो भार इलो असा.
होय.
देई काय म्हणता?
काय?
तुम्ही दशावतारी इला हास.
होय.
चांगला नाटक करा.
हा.
जमलेला राहते तर मनोरंजन करा.
हा.
सकाळ उठान तका जाणे आपापल्या घरात.
हा.
एकदा घराकडे गेली, दादीत मुस्काटी मारलेली, सांजे दिवस मावळापर्यंत टकलीवर करून देऊ नाही.
हा. हा.
आणि काय सांगता देई, विसाल्या गावकरांची समधी घालतोय.
हा.
समजला?
हा.
तुमका तांबडे कोंबे दोन देव लावतोय.
नक्की?
नक्की, एक तरी गावतलोच तो. समजला? तो धवा धावा पुढच्या गावात जावा, समजला? आता देईचो भार सहन होणार नाही हा.
पुढे चाललं.
अंगाचा भार काम गेला एकदम.
बाबा.
माझी तुझला
हे विधात्या, शेषावर शयन करीत असता एकाएकी धावा करण्याचं कारण कोणतं?
काय? देवाधिदेवा नारायणा, कश्यपपुत्र हयग्रीवासुर माजलाय, त्याने माझे वेद चोरून नेले, ते पुनश्च आणून दे.
मत्स्य अवतार धारण करी सप्तसागरी प्रवेश करू, शंकासुराचा वध करू आणि पुनश्च वेद आणून.
देवा बोलिले वचन, देवा बोलिले वचन, वेदहरण शंकासुरा, वेदहरण शंकासुरा. कोण रे?
बसा खाला, बसा खाला.
कोण तू?
सरकारी डोळे.
धावा घेऊन वा.
लाता का दगड सोय तिकडे फुटा गेला होय.
मग?
आज असा देवाची जत्रा.
होय.
कोण गडबड करते, भांडण तोडकर बंदोबस्ता केला, बसा खाला सर.
खाली बस.
खाली बसा, इस्तारीचे कपडे इस्तारी मोडत माझी.
धुतले होते तसे.
मग किती दिवस झाले माहिती आहे तुमका?
किती?
6 महिने तीनदा धुतोय.
हा.
खाली बसा खाला.
खाली बस.
खाली बसा तो ना, काहीतरी तुला येतो वरती बसतो.
अपमान होईल, खाली बस.
कोण करतो लो? त्याला झापू करून टाकी.
हा. काय?
आपण काय तुमका विचारू दिलं?
काय?
तुमका चहा बी काय दिलेली काय म्हणून?
हा.
काय दिलं तर बियाडू देणार तर? गप्प मारू नका, तडे उडवला तुमचे काय?
तुझा वज्जा झाला.
या चतुर्थीमध्ये एकही वज्जा शिल्लक ठेवून सगळ्यांचा निकाल लावून टाकलाय.
हा. होय? देव आलाय, देव.
देव नाही तर ठेव.
हा.
वाडी उपार ठेव.
हा.
तू आधी पहिलं पोट भर ठेव.
हा. राहिलेलं कुंडीला टाकून ठेव.
नाही, असं खाणार बरोबर.
अरे भगवान आलाय रे.
भगवान गेलो भगवान.
अरे ईश्वर आलाय.
काय?
ईश्वर.
बाकीचे ऐकतो.
हा.
बरं हल्ल्या ना ती सुवर्ण ना.
हा.
तो बोलूस खाऊया लांब कापणी पाच कापा काढूया.
हा.
आणि भाजूया.
हा.
समजला? तुम्ही मला मदत करता.
हा.
तुमका मधली मधली दोन कापा.
हा.
त्याच्यावर अडीच कापा ह्याका बोलत नाही म्हणून समजला? हाडल्यानंतर का पोटू आणि शेपडी जाऊया.
हा. तू काय खाणार? चकली.
तुमच्या बरोबर मी आहे.
तुला काय नाळकुड झाला की काय? अरे ईश्वर नाही ईश्वर, चतुर्भुज विष्णू आलाय.
काय म्हटलं?
चतुर्भुज विष्णू.
एका चार हात.
होय.
माका ना चार हात.
काय?
दाखव.
दाखव.
हे बघा, हे दोन आणि हे दोन.
हा. शेवटी दोनच ते.
दोन दोन.
हा.
हा, दोन दोन चार.
हा.
कोणती इल्ल्याची गल्ल्याची झाल्याची भितल्याची झाडाची फळाची औषधी बापाची भावाची बहिणीची नदीची नाल्याची कोणतीच नजर लागतात.
काय केलं काय?
हे शंकासुरा, ब्रह्मदेवाचे वेद चोरून नेलेस ते पुनश्च दे.
बघला हो नाही.
काय?
एका म्हणतात खरं कसं?
काय?
वाटत येताना तिला झाडापाडून येताना तिला पटणार झालेलो.
हा. हा.